सुंदर बैलाच्या व्यवहारावरून बैलगाडा क्षेत्रामध्ये रणजित निंबाळकर यांच्या दुर्दैवी हत्येनं सारा बैलगाडा क्षेत्र खळबळून गेलेलं होतं. रणजित निंबाळकर सरांचा मृत्यू झाला, मात्र रणजित निंबाळकर सरांच्या पत्नी अंकिता निंबाळकर कुटुंबीयांना यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्यासाठी एक दोस्त सातत्यानं चर्चेत आलेलं नाव ते म्हणजे राहुल पाटील. राहुल पाटील हे बैलगाडा क्षेत्रामधील एक नावाजलेलं व्यक्तिमत्व. बैलगाडा क्षेत्रातील मथुर या बैलाचे राहुल पाटील मालक. मात्र रणजित निंबाळकर सर आणि राहुल पाटील यांची दोस्ती ही बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्वांनाच माहीत आहे. रणजित निंबाळकरांचा सुंदर बैलाच्या व्यवहारावरून 27 तारखेला त्या ठिकाणी रात्री दुर्दैवानं गोळीबार झाला, त्यामध्ये त्यांचा अंत झाला. त्यानंतर त्यांचा अस्थि विसर्जन झाल्यानंतर राहुल पाटलांनी अंकिता निंबाळकर आणि त्यांच्या काही कुटुंबियांना सोबत घेत थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा राहुल पाटलांनी भेट घेतली आहे. हे राहुल पाटील नेमकं का पुढं आले? राहुल पाटील आणि रणजित निंबाळकर सर यांचं नेमकं कनेक्शन काय आहे? त्यांचं नेमकं नातं काय आहे? आणि खऱ्या अर्थानं राहुल पाटील आणि रणजित निंबाळकर सर यांच्यामध्ये कोणता धागा जोडला गेलेला होता, जेणेकरून रणजित निंबाळकर सरांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर सुद्धा राहुल पाटील हे निंबाळकर सरांना न्याय मिळवून देण्यासाठी समोर आलेले आहेत? कारण गेल्या 1-1.5 वर्षापासून बैलगाडा क्षेत्रावरची त्या ठिकाणी बंदी उठल्यानंतर ज्या बैलगाडाच्या शर्यती झाल्या, या बैलगाडा क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या शर्यती होत आहेत आणि या शर्यतीमध्ये वायदी असेल, पैरा असेल, या माध्यमातून अनेक लोक एकमेकांच्या बरोबर जोडली जात आहेत. रणजित निंबाळकरांच्या दावणीला असलेला सर्जा आणि सुंदर ही दोन बैलं, तर राहुल पाटलांचा मथुर बिंजोडचा बादशाह म्हणून राहुल पाटलांच्या मथुरकडे पाहिलं जातं. आणि मग या बैलगाडा क्षेत्रामध्येच सर्जा आणि मथुर, सुंदर आणि मथुर ही जोडी त्या ठिकाणी जमली आणि या जोडीनं महाराष्ट्रामधील अनेक मैदानं बैलगाडा शर्यतीची पार केलेली होती. आणि त्यामुळे रणजित निंबाळकर सर आणि राहुल पाटील यांच्यामध्ये एक मैत्रीचा धागा जोडलेला गेला होता. गेल्या काही महिन्यापूर्वी जो प्रकरण घडलं त्याच्यामध्ये राहुल पाटील यांना त्या ठिकाणी अटक झालेली होती. राहुल पाटील त्या ठिकाणी तुरुंगामध्ये होते. त्यावेळेस पोलीस स्टेशनला राहुल पाटील आतमध्ये असताना याच रणजित निंबाळकर सरांनी आपली मैत्री जपत बैलगाडा शर्यतीमधून मात्र मथुर जर राहुल पाटलांचा जीव की प्राण होता त्याला बाहेर कुठेही जाऊ दिलेलं नव्हतं. तुरुंगामध्ये असताना, पोलीस स्टेशनला अटकेमध्ये असताना राहुल पाटलांचा मथुर आणि सर्जा जो रणजित निंबाळकर सरांचा होता, रणजित निंबाळकर सर मथुरला सोबत घेत सर्जा आणि मथुरची जोडी, सर्जा आणि सुंदरची जोडी आणि मथुर आणि सुंदरची जोडी घेऊन बैलगाडा क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं ही जोडी त्या ठिकाणी चमकत होती. आणि राहुल पाटलांची जी पोलिसांच्या तावडीमधून सुटका करायची होती, राहुल पाटलांची जी बेल करायची होती, त्यावेळेस रणजित निंबाळकर सर हे राहुल पाटलांच्या मदतीला धावून गेलेले होते. राहुल पाटलांना त्या ठिकाणी पोलिसांच्या अटकेमधून मुक्त करण्यासाठी रणजित निंबाळकर सरांनी त्यावेळेस आपला मैत्रीचा हात पुढे केलेला होता. फक्त अटकेमधून बेल करण्यापुरताच मैत्रीचा हात पुढे केलेला नव्हता, तर बैलगाडा क्षेत्रामध्ये मथुर आणि सर्जा किंवा सुंदर यांची जोडी त्या ठिकाणी जमलेली होती आणि या दोघांचा खूप चांगला त्या ठिकाणी पैरा होता. अनेक बैलगाडीची जी मैदानं आहेत ती राहुल पाटील आणि रणजित निंबाळकर सरांच्या त्या ठिकाणी बैलानं मारलेली होती आणि म्हणून रणजित निंबाळकर सरांचा दुर्दैवी अंत झाल्यानंतर कवी अनंत राऊत ज्या पद्धतीने म्हणतात, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, हाच धागा पकडत रणजित निंबाळकर सरांच्या दुर्दैवी अंतानंतर त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी, बैलगाडा क्षेत्रामध्ये आधार देण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं या परिस्थितीमध्ये सुंदर बैल असेल, सुंदरचा व्यवहार असेल किंवा सुंदर पुन्हा निंबाळकरांच्या कुटुंबियाच्या दावणीला आणण्यासाठी आणि रणजित निंबाळकरांना न्याय देण्यासाठी मित्र म्हणून जो राहुल पाटील आतमध्ये असताना, अडचणीमध्ये असताना रणजित निंबाळकर सरांनी त्या ठिकाणी मैत्रीचा हात दिला होता, तोच मित्र आज मित्र हयात नसताना सुद्धा त्या कुटुंबियाच्या बरोबर मात्र खंबीरपणानं उभा राहिलेला दिसतो. मित्र, सखा, सोबती, अगदी कृष्ण सुदाम्यापासूनची असणारी ही मैत्रीची व्याख्या ही बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा पुढे जाताना दिसते आहे आणि हाच मैत्रीचा धागा फक्त संकटात नाही तर विजयाच्या जल्लोषात सुद्धा कायम जपला जावा हीच अपेक्षा बैलगाडा प्रेमींच्या माध्यमातून व्यक्त होते आहे.